Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
राळेगाव येथे अशोकराव मेश्राम मित्र परिवाराच्या वतीने माजी सैनिक सन्मान, वारी दिंडीकरी व सामाजिक कार्यकर्ते यांच्या सत्कार व संगम ऑर्केस्ट्रा द्वारा प्रस्तुत ऐ वतन तेरे लियेचे आयोजन. राळेगाव येथे दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी भाऊसाहेब कोले सभागृह येथे स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून अशोकराव मेश्राम मित्र परिवाराच्या वतीने माजी सैनिक सन्मान, पंढरपूर वारी दिंडीकरी, सामाजिक कार्यकर्ते यांच्या जाहीर सत्कार व देशभक्ती गीत व फिल्मी गीतांचा नजराना संगम ऑकॅस्ट्रा अमरावती द्वारा प्रस्तुत ऐ वतन तेरे लिये या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रफुल्लभाऊ मानकर, जिल्हाध्यक्ष काँग्रेस कमिटी यवतमाळ तथा सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती राळेगाव, उद्घाटक अन्नत लक्ष्मणराव वाट, माजी सैनिक, तर प्रमुख पाहुणे सुधीर पाटील, उपविभागीय अधिकारी राळेगाव, अमित भोईटे, तहसीलदार राळेगाव, सुधीर पाटील जवादे, विनोद काकडे, संचालक बाजार समिती राळेगाव, अभा सरपंच परिषद अशोक मारुती मेश्राम, वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. तरी राळेगाव विधानसभा क्षेत्रातील माझ्या प्रिय देशप्रेमी बंधुभगिनींनो या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.